रुपया उद्या पेपर नाटक करून.
मला अन्न नाही मम्मी तू.
तुला कशाला आम्हाला आणते चहा तुला मसाले दे. जा बाबा, जा बाहेर, ह्याला घेऊन जा बाहेर, झाले पिढ्या लागल्या.
ए रे आज ए बाबडे, चला कुठे जायचं आपण? फिरायला जायचं, फिरायला जायचं आपण. इकडे बाई, इकडे माझ्याकडं. कुठे चालली तू?
ए ए जरा हळू बोल की बाबा, दिसते नाही अभ्यास करते मी. काय मध्ये मध्ये असतं रे तुझं?
तिकडे पेपर पेपरचा अभ्यास तिकडे बाहेर करीत नाही, तिकडे जा म्हणा तिला.
तू जा की बाहेर घेऊन त्याला, जा हिंडच जा.
बाहेर नाही, त्याला बाहेर नाही.
उगं शाबू खाऊ नको काय तू.
हे नाटकं करून तुला सांगितलं ना, नाही जात कुठं. अरे एवढे तिला उठ म्हणा, उठ उठ उठ.
रुपया उद्या पेपर नाटक करून.
हास की बबडे, हास की तू, हाची का नाही? हास की हास
मम्मी ए मम्मी, ए तोंड बंद कर जरा.
हास की.
सांगते का तुझ्या पोराला इथं पिडायला लागले मला.
ए काय रे, इतर पोरं दोन्ही पण पिढ्या आहे, तेवढं मोठं होऊन सुद्धा का उपयोग नाही. शांत बसा.
ए, रुपेश
अहो काय
रुपेश
जा बाबा, जा बाहेर, ह्याला घेऊन जा बाहेर, झाले पिढ्या लागल्या.
बोलकी दुसरं नाव लागा आप्पा, बस की इथं बस. अरे काय तुला सांगू दे योगी, माझा बादचा यारा नुसता कालवा करते बघ. त्याला
एक कमी होते म्हणून दुसरा आले. जा घ्यायला घेऊन.
जातो जातो.
कुठं जातो, कुठं नाही जायचं. इकडे हो, इकडे बघ हो. आतोर आप्पा आला, आतोर आप्पा कसा आहे? आप्पा आप्पा कुठला आतोर आप्पा आहे. कुठं जायचंय तुला? भूर जायचंय काय?
अगं मम्मी मम्मी अगं सांग की ग ह्याला बाहेर जायला सांग की.
आईस्क्रीम पाहिजे तुला? आईस्क्रीम भाऊ कशी म्हणते मग?
टिंगे टिंगे.
तू बाहेर जातो का नाही? जा बाहेर, ते अभ्यास करतेय.
ए मम्मी, ती काय अभ्यास करत नाही, उगा नाटकं करते, कॉप्या घेऊन जाते, माझ्यासमोरच नंबर आहे तिचा. काय सांगू तुला, बस बाई शांत तू आणि अभ्यास करायचे वय.
ए आपण इकडे बघ, स्नॅप काढू आपण, स्नॅप काढू. ए तिथे इकडे बघ, तिथे इकडे बघ,
ए आमच्या रे सोबत काय काय ती?
ए इकडे बघ, इकडे बघ, बघ बघ की इकडे.
ए बाबा जा.
हा रुपेशच्या मम्मी सोबत काढू.
टेंगे टेंगे टेंगे
ओ रुपेशची मम्मी इकडे बघा.
ए जा रे, तुला तिकडे काय कामच नाही फोटो काढण्याशिवाय.
अहो बघा एक स्नॅप काढू, इकडे बघा.
नको नको, जा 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 बाहेर, जा जा बाहेर, जा तू घरी, तू तुझ्या त्याने अभ्यास करते.
टेंगे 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 टेंगे.
अरे ती काढू दे ना स्नॅप.
कोण?
तुझी मम्मी
आमची मम्मा शाने काय, तिला स्नॅप पण म्हणायला, स्नॅप
हे बे कसले.
मम्मी ए मम्मी तुला येडी म्हणते हो.
स्नॅप म्हणले असेल.
मम्मी बघ काय म्हणते, बघ कसलं ओरडायला लागले त्याला.
मम्मी तुला माहिती ना, ती पिटवी पिटवी दोन अर्थ बोलते.
दिदे तू अभ्यास करते आहे? स्नॅप काढू थांब, आपण अभ्यास करू. थांबा इकडे. ओक दिदे, ओक रुपेश, ओक दिदी कॉपी करते.
अरे
बघे बघे मम्मी काय म्हणले ना, ती कॉप्या
हो
माझ्या कॉप्या नाही ती.
करते मम्मी. मम्मी काय म्हणले इकडं, कॉप्या करते हो की तू लिहून ठेवलं ती नको. हो मम्मी हो.
थांब आपण स्नॅप काढू त्याचा.
हो कसले मोठं क्या
थांब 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 स्नॅप काढू आपण त्याचा.
अरे डुकरा, माझी कॉपी नाही ती तुझीच कॉपी नासके. तू पास व्हा म्हणून मी देते कॉपी आणि माझीच कॉपी, माझीच कॉपी डुकरा. हट.
हाय मम्मी माझ्या कॉपी प्रकारात बाबा इथे जायचं.
काय नाही, हे भला करू, जर भलं करू म्हणतो ते असं करतोय.
बॉल कसं आहे बघ आमच्या मी म्हणलं माझ्या लय चोक. आता बेल घेऊन आले तर मारते ती तिला कॉपी करते म्हणून धुवून टाकते आता धुवून टाकते. लय खतरनाक विषय खोल.
मम्मी तुला माहितीये मी कॉपी करत नाही. कॉपी कुणाची तुला माहितीये?
हा
हा मग तिकडे बघ, माझ्याकडे बघू नको.
ए नासका भाड्या, तुझ्यासाठीच कॉपी लिहिते तू पास व्हावा म्हणून. हा
काय ग मी तुला कळते बिळतं का नाही? किती दिवसात माझा मित्र घरी आला या गौरीला कळत नाही का? चहा पाणी द्यायचं त्याला. जा बरं चहा करून आण.
अरे तू तुझा मित्र आहे, तू दे नाही तर बस की पाणी माझ्या पाठीमागे तू पाणी
ए शांत बसा, ए, थांब
जा बरं
देतो का?
थांब, मी आणते.
लवकर चहा करून घेऊन ये. अरे अरे तुला माहित नाही आमच्या मिले डेंजर चहा करते. अख्ख्या पंढरपूरमध्ये गेला तर तुला चहा कुठे मिळणार नाही. लय डेंजर.
आणायला लाव आणायला लाव गेला प्यायचं ना.
अरे मग कोण तर तुला लावला लय डेंजर चहा करते बाबा.
होय.
ए मम्मी झालं का नाही?
आम्हाला आणते चहा तुला. मसाले दूध, दूध आणते, दूध चहा नाही.
तुला. अरे माझा दोनशे वाईट रे.
रुपया, शांत बस जरा.
अरे अप्पा काय बोलतोय? दोनशे वाईट आहे तुला सांगतो तुम्ही घेतलाय. मी चारशे वाईट.
आणते चहा. अरे चहापत्ती संपली म्हणून मसाले दूध आणलं, मसाले दूध.
वत त्याच्या नरडात वत.
धर पी.
ए नीट बोले गौरे.
गप्पे डुकरा.
हे रे
A few moments later.
हा कसं झालंय सांगा.
हा
हे सरक नाही रुपये तिकडे बसू दे मला.
मला अन्न नाही मम्मी तू.
हा तुला कशाला दूध की मसाले दूध किती छान केलंय. मी चहा नाही केला.
हे कसं झालंय कसं झालंय सांगा मी तुला काय ना.
चांगलं आहे, चांगलं आहे.
अरे अख्ख्या पंढरपुरात मिळणार नाही कुठं. अरे आमच्या मिले डेंजर चहा करते बघ मम्मी.
अरे चहा नाही रे, मसाले दूध केले.
मसाला दूध केले मग मला पण आण जा, मला काय माहित नाही.
ए भाऊ कशाला त्यांना आणायला लावतोय? धर अरे चांगलं आहे, अरे लय चांगलं आहे,
ए अरे मला मम्मी लय मारल. हो मम्मी बघ.
P P P.
P
चांगलं आहे खरंच.
अगं नको
ले जीवलग मित्र आहे तुझा ढोस.
अरे पे अरे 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 ऐक,
नको पी रे. अरे मी हे अरे मला मम्मी करून दे दुसरं तू पी सगळं. चल पे लवकर लय भारी पी पी.
A few inches later.
असलं का तुला नाटक काय झाले काय कर
हा ते दुपारी खाल्लेलं काय अडकलंय रे.
होय होय पी पी. अगं मम्मी तू मग
कसला असला दलिंदर आहे तर लेकराला पिऊ दे की मसाले दूध. कसं झालंय? चांगलं झालंय ना?
अहो चांगला आहे, चांगला आहे दारात आहे दारा.
हा हा पिया बाळा पी. नाही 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 सगळं पी, सगळं पी. खूप दिवसात आलाय तू घरी आमच्यात.
नो नो
मी जाते आतमध्ये.
मम्मी मला पण एक पण घ्यायचं झालं का नाही?
कशाला नको हे घे, हे घे. अरे अरे ऐक, अरे ऐक, अरे ऐक, लय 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 भारी केला.
अरे नको रे भावा तू पे लय दिवसात ना घरी आला. अरे नको अरे तू लय दिवसात ना घरी आला.
अरे ऐक अरे अरे याला पण घेऊन
सांगेल अरे त्याला सांगे. नको नको नको.
ए बाबा पी वाटलं पी, धर धर करू नको नाही तर जा घरी.
कसं धर तू तू पे तू पे
ढोस तूच मला नाही आवडत.
यार पेला का पाहू लागला.
लागले पानसट लागले आता.
ए धरगी धरगी भाऊ भाऊ धर.
नको रे लागा भावा.
अरे ऐक भाऊ लागा माझ्यासाठी धर.
अव्वा मम्मी काय केलंय? अव्वा
तुला प्यायचो तुला.
बस बस बस. ए काय झालं काय झालं काय झालं गो गौरी कुणाला काय झालं?
बघ ती कसं फुरक्या मारायला लागले.
अगो बाई, त्यानं अथर्व दिलेला पिला का मसाले दूध?
मला नाही माहित, माझं लक्ष नव्हतं मम्मी. तू आणि ती आणि तिचा मित्र बघून घ्या.
रुपेश, ए रुपया,
कुठे गेला होता रे तू?
पोसून आलो बाबा. लगा तुमच्या मम्मीनं दूध जे केलं तर.
अरे
पिल्लू माझी.
आमची मम्मी झोपली नसेल रात्री.
अरे मी चुकून साखरेच्या ऐवजी मीठ टाकलं त्याच्यामध्ये.
तू इडे बीड झाले काय? काय गोळी बिळी खाऊन झोपली ते काय कुठले तर चुकीची.
अरे अरे डोकं दुखत होतं रे माझं रुपये आलंय म्हणून मी तसंच काय ते टाकलं.
बरं वीस वीस पेले नाही बाई. गोळी देऊ कडे गोळी नको नको नको.
तू येणार का करायला मग तुझ्या मित्रासाठी?
जा झोप जात.
ए मी अगोदरच म्हणलेलं तू तुझा मित्र जावा बाहेर, बाहेर चहा प्यायला लागतं इथं काय असतं रे सारखं.
बघ की उगाच येत ही पोरग पण.
तू तर बस, तुझी तर दैंद लागली आम्हाला.
तसंच पाहिजे तुला.
जा बाय झोप जात ना जा,
जाऊ दे बाबा, मी जाते मी.
मम्मी ए मम्मी अजून एक चहा.
येऊ नको बाहेर परत ना.
Twelve seconds later.
बाबा मी का तुमच्या घरी चहा बी पेत नाही, पाणी बी पेत नाही, मी येत पण नाहीत ना पुढे. चाललो बाबा, जाऊ दे बाबा.
ए, अरे तुला रे जा बाबा, तेवढं आमच्या घरचं दूध पिलो आता.